बघा, तुमची इच्छा होती माझा मुलगा मोठा मुलगा पाहायची.
गोडनिंबाचा पाला.
ठीक आहे, चालू आहे मित्रांनो आमचं आलू पोहा खाणं. हो हो या या मग. माझे प्रत्येक नातेवाईक माझ्या कॅमेऱ्यामध्ये यायला पाहत नाही का,
तर पाच दहा मिनिटं थांबलं आणि चाललं गेलं. आपलं पोरगं असून आपल्या घरी राहत नाही म्हणजे हे कसं,
लई दुःख वाटते माझं या गोष्टीचं.
त्याला काही आमचं तर नाही पण बापाचं प्रेम तर करायला पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? आमचं अगदी ठीक चालू आहे, तुमचं सुद्धा ठीक चाललं असेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. मित्रांनो बघा, सकाळी सकाळी काय चाललं आहे हे बघा, काय चाललं बा.
पोळी करायसाठी कांदा कापत आहो, मिरचे कापले आणि पोहे भिजवून घेतले, गोडनिंबाचा पाला आणला. आता गरम गरम पोहे बनवणार आमचा बापू आला काल, तर आता बापूले जेवण करून जा म्हणत आहो, तर जेवण करून नाही जात म्हणताय, तर म्हणून आता त्याला नाश्ता करत आहो. तर हे ना पोहे खाते ना जाते आता ते.
हो, आमचा बापू तिकडच्या घरी जाऊ नये, आता थोड्याशा वेळाने येते येतं. तर बापूले आता नाश्ता बनवत आहो. तर कृपया व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा. माझा मोठा मुलगा तुम्हाला दिसते या व्हिडिओमध्ये. आम्ही पोहे कसे आम्ही बनवतो ते सर्व काही तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असेच आमचे गावाकडचे व्लॉग्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. आता हे चालू आहे, आता कापकूप झाला आता सुमित्राचा. आता पुढची प्रक्रिया करते, तोपर्यंत आमचा बापू येतेस. बापूले फोन लावला होता, तिकडल्या घरी आहे बापू आमचा.
आम्ही काल चंद्रपूरला गेलो होतो, तर त्या येतच आला, कालच जातो म्हणे संध्याकाळी.
हम्म.
झाल पडली होती तर जाऊ नको आत्ता म्हणलं, उद्या सकाळीच जा म्हणलं, रातच्या रात राय म्हणलं.
हो
तर मग आता राहिला, तिकडे काम आहे म्हणे त्याचे, वलताच वावर आहे त्याले.
हो ना.
तर मग आता जातो म्हणे, तर मी म्हणलं जेवण करून जा म्हणलं त्याले, स्वयंपाक बनवतो म्हणलं, जेवण करून जा म्हणलं. तर ते नाही म्हणे, लवकर जा लागते म्हणे. तर आता म्हणलं जेवण नाही करत तर मग आता नाश्ता तरी करून जा बा म्हणलं.
हम्म.
म्हणून आता पोहे बनवत आहो.
बापू बापू तो नाही, बापूले फोन लाव म्हणतो पटकन ये म्हणून.
तर आता बापू कुंदाने नेऊन टाकत आहे झाडझूड करून, कुंदाने नेऊन टाकत आहे हे झाडझूड करून. आता सकाळी सकाळी आम्हाला कामं राहते, बकऱ्या मकऱ्या राहते आमच्या घरी, तर कामं सुधरत नाही.
हम्म. आत्ताच मुलाले फोन लावला होता, ये म्हणलं पटकन म्हणलं येताव म्हणे. हान बाबू सांबार.
हात धुवून टाक ना घेऊन
हे आमचं बापू झाडझूड करत आहे, हात खरा खराब आहे म्हणते, हात धुना. आता आलू कापताय आता सुमित्रा. आणले ना कोणा कल्ले आणले ना हरभरे, हे हरभरे आणले आत्ता सुमित्रानं, मज मजुरी आणली
हरभरे. हो, सांगवाले गेली होती दुसऱ्याच्या मजुरी ना, तर दिले ते ना कालच का आवाज दिला, पण काल मी घरी नव्हती, आता जाऊन आणले त्याचे विकायला न्यायचे हरभरे.
आणले. हम्म. आम्ही नव्हतो का घरी.
मला माहीत नाही आणि घरी असन तरी काही माहीत नाही मला.
आता तेल टाकत आहो. आता जिरं टाकत आहो फोडणी. कांदा टाकत आहो.
पहिलंच टाकला होता. <laughs> तुम्ही त्याला वाटलं कॅमेरा चालूच आहे.
गॅसवर तर लवकरच भांडं गरम येते ना. आता मिरची टाकत आहो. आता हे आलू टाकत आहो. आता फिरवून घेतो, चांगलं फिरवून घ्यायचं.
आणला
ठेव इथं.
घरचा आणला मित्रांनो सांबार बापून. कोथिंबीर
आमच्याच घरी आहे.
पूर्ण लावा लागेल ना सांबार आपल्याला तिथं.
हो, टाका लागते धने.
हो कमी होत आहे ना.
हो,
केळी फेकून देऊ आपण उपळून.
ते केळं काही लागत नाही, काही नाही.
ते नरगे केळे होते, ते बकरी खाऊन टाकते रिकामी तोंड पुरं पुरं. फेकून देऊ उबळून, सांबार लावून देऊ तिथं. आला बापू. हो दे हो दे, हां हो दे हो दे.
ये ना. हळद टाकत आहो.
बघा मित्रांनो मुलगा आला माझा. बघा या या या.
बस ना, ये ना,
येतो आता, येतो अर्ध्या एक तासात.
झालं काय रेसिपी बनवली रेसिपी. बघा तुमची इच्छा होती माझा मुलगा मोठा मुलगा पाहायची. <laughs> इकडून दाखवतो. अंदाज पडला का?
का ते व्हिडिओ व्हिडिओ बनवत बसले झाले तर
नाही ना व्हिडिओ आपलं जीवनच फक्त व्हिडिओवर आहे. थांब थांब थोडा थोडा.
काले रिकाम लोक राहू द्या, राहू द्या.
हा
व्हिडिओ व्हिडिओ नका बनवू.
थांबून
बस ना. हात पाय धुवून पाणी दे.
आमचं आमचं जीवनच आहे व्हिडिओवर.
धुवून आलो, सगळं करूनच आलो.
लास्ट टाईम मित्रांनो. कोणी भाऊजीचा फोन? हां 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 मावशीचा फोन का?
त्याची मामा
झालं आता लाय
हा? हे टाकायला गोडनिंबाचा पाला,
त्याच्या पहिलं का का टाकलं होतं? हळद टाकल्यावर.
हळद टाकली आणि गोडनिंबाचा पाला टाकला.
हो
आता मीठ टाकत पोहे टाक. बापू त्याच्या हे घे प्लेट.
घे.
ते वरचे घे ना, धुवून आण ना.
फिरव फिरव.
बापू
जेवण
हो, येते का जेवण करून का?
नाही, आताच फोन आलता ना.
मग हे की निघलं का का गौगीन
निघाचे.
निघायचे मग हे की नाही ना मग हरभरा घेईन. हा आहे का
काय
किती पोते होईल?
का होते बा.
बनला
हम्म.
काढ बापू मग. बापू हे आण ना प्लेट आण, प्लेट आहे.
चमचे घे
बनला मित्रांनो आमचा आलू पोहा.
चमचे एक पुन्हा ते आहे का बाय बरे.
दिवस कोणता म्हणलाच
सोमवार काल होता ना, आज मंगळवार आहे.
चल द्या बापू आता मुक्काम कर, कोंबडी आणतो.
नाही करत,
धर.
हा
नाही करत काम आहे.
कामाय कामाय म्हणते आमचा बापू.
माझ्या झाकणी देऊ का नाही तर
आमचा बापू कॅमेरा समोर येत नाही. <laughs>
तू घे ना बापू बाबा.
तिकडे तोंड करून लागला खाले.
त्या मोठ्या याच्यात दिलं का?
हा
हे?
चालू आहे मित्रांनो आमचा आलू पोहा खाणं. हा काहीच नाही.
येतो.
हो हो या या मग. मित्रांनो बघा आमचा बापू चालला गावाकडे. काय मित्रांनो, माझे प्रत्येक नातेवाईक माझ्या कॅमेऱ्यामध्ये यायला पाहत नाही का वाटते का? <laughs> माझ्या व्हिडिओमध्ये येत नाही म्हणून मी सहसा नातेवाईकाचे व्हिडिओ काढत नाही. पण आता लई लोकांची इच्छा होती माझा मुलगा पाहायची, म्हणून दाखवण्याचा प्रयत्न केला, पण ते उधळता थोडासा तुम्हाला दिसला असेलच. कृपया याच्यामध्येच तुम्ही समाधान माना. माझे सर्वच नातेवाईक माझ्या कॅमेऱ्यात यायला पाहत नाही, का वाटतं मला माहीत नाही ही गोष्ट, त्याच्या त्याला माहीत. मित्रांनो, माझ्या जुन्या पहिल्या बायकोचा मुलगा आमच्या गावाला तर येत नाही आणि कधी आला तर आमच्या घरी जात नाही. का कसं कोण का सांगते का माहीत नाही, आवडच नाही आमच्याविषयी. आता सकाळच्या वेळी फक्त इकडं आला, तिकडं होता जाऊन. का सांगा सांगा तुम्हाला सांगा आता गोष्ट.
आता कालच म्हणलं आपल्या घरी चाल म्हणलं त्याले बापूले आमच्या, तर नाही म्हणे चुलत्याच्याच घराकडे राहिलं रात्रभर. आता आलं, नाश्ता केला आणि गेलं, जातो म्हणून गावाले का पाच पाच दहा मिनिटं थांबलं आणि चाललं गेलं.
म्हणून
आपलं पोरगं असून आपल्या घरी राहत नाही म्हणजे हे कसं?
लई दुःख वाटते माझं या गोष्टीचं.
त्याला काही आमचं तर नाही पण बापाचं प्रेम तर करायला पाहिजे ना बापावर सुद्धा.
माये तशीच, मुलगाही तसाच,
बापावर सुद्धा प्रेम करायला पाहिजे ना, आमच्यावर तर नाही. पण आता तरी ह्यावेळेस तरी घरी आलं, मांग आलं ना, मांग आलं ना घरी सुद्धा आलं नाही, तिकडल्या तिकडूनच चाललं गेलं.
अशी आता गोष्ट आहे. आता नशीबच तसं आहे मित्रांनो माझं. आज आलं तरी, काल आलं तर काल नाही आलं, आणि त्या मागच्या वेळी आलं होतं, चाल चाल म्हटलं पण नाही आलं, तिकडले तिकडूनच गावाकडे आपल्या. अशी आता गोष्ट.
अजिबात बापाला सुद्धा भेट दिली नाही त्यानं, का मी जातो का येतो नाही.
सांगत सुद्धा नाही मी आता आलो बा म्हणून, सांगत सुद्धा नाही का आता. अशी गोष्ट आहे. आता जीवनात मी लई दुःख भोगून आहे, लई ताणतणाव भोगून आहो. तर असे अनेक ताणतणाव येत असते जीवनामध्ये, पण आता मध्ये सहनशक्ती वाढून गेली ताणतणाव सहन करायची. फक्त ताणतणाव सहन केल्यामुळे माझी बुद्धी भ्रष्ट होऊ नये, ताणतणाव लई दो दोघं आमच्या माझ्या शरीरामध्ये येऊ नये अशाच ताणतणावामुळे, म्हणून मी बुडाकडे गेलो या ताणतणावामुळं. तुम्हाला काय वाटते सांगा कमेंटमध्ये. आमचे गावाकडचे व्हिडिओ पाहिजे असेल तर सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.